पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपलं संपूर्ण आयुष्य जनकल्याणासाठी समर्पित केलं. अनेक लोकोपयोगी कामं केली. त्यामुळे त्यांनी आपल्याला दिलेला वारसा आपण जपला पाहिजे, असं प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज ॲडव्होकेट रुचिका शिंदे यांनी ठाण्यात केलं. धनगर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ ठाणे यांच्या वतीनं ठाणे शहरातील 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम ठाण्यातील मासुंदा तलाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा रुचिका शिंदे प्रमुख पाहुण्या होत्या. या प्रसंगी ठाणे शहरातील 10वी 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा भेटवस्तू आणि प्रशस्तीपत्रक देऊन अहिल्याबाई होळकर यांच्या सासरच्या वंशज ॲडव्होकेट रुचिका शिंदे आणि माहेरचे वंशज प्रफुल्ल शिंदे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळेला उद्योजक शंकर कोळेकर, समाजाचे ज्येष्ठ दिलीप कवितके, बाबासाहेब दगडे, भीमराव जानकर, निलेश खताळ, प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, महिला मंडळाचे अध्यक्ष बांधवी बारगीर, प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष महेश गुंड उपस्थित होते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रुचिका शिंदे आणि आज धनगर प्रतिष्ठान च्या समारोहाला इकडे आम्ही एकत्र सगळे झालेलो आहे. आज देवी अहिल्याबाई होळकरांची 300 जी पुण्यतिथी आहे, त्याच्याकरता मी इथे उपस्थित आहे. आणि आज इथे जे लहान मुलं आहेत 10वी 12वीचे, त्यांना धनगर प्रतिष्ठानकडनं सन्मानित केलेलं गेलं. त्यांना प्रोत्साहन द्यायकरता, त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता त्यांना मार्गदर्शन केलं गेलं. आमच्याबरोबर जे प्रतिष्ठानचे सगळे सदस्य आणि सगळे आणि दीपक कुरकुंडे सर आहे, त्यांचं मी धन्यवाद देते. आणि आजचा प्रोग्राम खूप छान झाला. सगळ्यांना ह्याच्याकरता खूप अभिवादन, धन्यवाद.